नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा आठवडी बाजार येथे नांदुर्यात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. नांदुरा शहरातील आठवडी बाजार परिसरातील महाराणा चौक, राखुंडे प्लॉट येथे जन्माष्टमी निमित्त भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग, भक्तिमय वातावरण आणि जयघोष यामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाची सुरुवात भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुरेकर यांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णाच्या आरतीने करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून भाजप शहराध्यक्ष प्रमोदभाऊ हिवाळे, सुनीलभाऊ तांदळे, ब्रह्मानंद चौधरी, अमोल डहाके, रामसिंह ठाकूर, सनीभाऊ तेलंग, गणेश राखुंडे, अक्षय घन, अमोल करंगळे, गजानन दांडगे, मोहन घन, तसेच महिला आघाडीचे अध्यक्ष सौ सारिका ताई डागा यांची उपस्थिती लाभली. महाराणा मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे कौतुक करत समाजात एकोपा व उत्सव साजरा करण्याची परंपरा टिकवून ठेवण्याचे आवाहन केले. उत्सवात युवकांनी पारंपरिक पद्धतीने दहीहंडी फोडून श्रीकृष्ण जन्मोत्सवाचा आनंद लुटला. संपूर्ण कार्यक्रम शांततेत, शिस्तबद्ध व आनंददायी वातावरणात पार पडल्याने उपस्थित भाविकांनी समाधान व्यक्त केले.